आभार, आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला. लायन्स क्लब खेड सिटी आयोजित वर्षा मॅरेथॉन 2025चे आयोजन प्रथमच कोकणामध्ये होतं आहे. पूर्ण जिल्हास्तरातून बराचसा भरघोस प्रतिसाद या स्पर्धेसाठी लाभतोय. आमच्या नियोजनाप्रमाणे 1000 ते 1200 स्पर्धक या स्पर्धेमध्ये उतरणार आहेत. रन फॉर हेल्थ he tagline घेऊन हा उपक्रम आपण राबवतोय. आजच्या घडामोडीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक स्त्री पुरुषाने मैदानात उतरलं पाहिजे, चाललं पाहिजे, धावलं पाहिजे. ह्या उद्देशाने हा आजचा कार्यक्रम, 13 तारखेचा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. मुंबई पुणा मेट्रो सिटीमध्ये होणारी मॅरेथॉन, हीच मॅरेथॉन खेडमध्ये बघायला सगळ्या जिल्हावासियांना भेटेल याचं आयोजन लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने करण्यात येते. आमच्यासोबत पार्टनर म्हणून, प्रमुख पार्टनर म्हणून मुकादम लँडमार्कचे मालक शम्सभाई मुकादम हे सोबत आहेत. कार्यक्रमाचं नियोजनामध्ये 4 टप्पे केलेले आहेत. पुरुष आणि महिलांचे 4 गट केलेले आहेत. त्यामध्ये पहिला गट असेल तो 10 किलोमीटरचा असेल, दुसरा गट असेल तो 6 किलोमीटर, तिसरा गट हा 3 किलोमीटर आणि एक चौथा हा लास्टचा असेल तो सेलिब्रिटी पॉईंट म्हणून जे ज्येष्ठ नागरिक असतील, इतर काही मान्यवर येणार आहेत त्यांच्यासाठी आपण चौथा गट केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपण ॲम्ब्युलन्स, डॉक्टरांची टीम, सुसज्ज असं आपली मेडिकल टीम ही सोबत असणार आहे. एक्झिट आणि एंट्री पॉईंट ह्या ठिकाणी सुद्धा आपण फिजिओथेरपिस्ट डॉक्टर, ऑर्थोपेडिक डॉक्टरांची टीम, सुसज्ज अशी टीम इथे या ठिकाणी उपलब्ध करून ठेवणार आहोत. त्यासोबत ॲम्ब्युलन्सबरोबरच आपण पाण्याची एक व्हेकलसुद्धा या ठिकाणी ठेवणार आहोत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर पाण्याच्या बॉटल, ROचे एनर्जी ड्रिंकचे पाऊच, तसेच इतर एनर्जी ड्रिंकसाठी काही लागणारे जे काही वस्तू असतात त्या सगळ्या आपण ठेवणार आहोत. आमच्या परीने प्रिकॉशन सगळ्या ज्या ज्या करता येतील त्या त्याप्रमाणे आपण केलेल्या आहेत. परत ह्या फील्डमध्ये असणारे मान्यवरसुद्धा मंडळी आपण ह्या कार्यक्रमामध्ये असणार आहेत, त्यांचं मार्गदर्शनाखालीच हा कार्यक्रम होतोय. प्रथमच हा प्रयोग करतोय, पण 100% सक्सेस तुमच्या सगळ्यांच्या साथीने आम्हाला भेटेल ही आम्ही खात्री बाळगतो. आणि येणाऱ्या 13 जुलैला सकाळी बरोबर 7 वाजता मुकादम लँडमार्क येथून हा कार्यक्रम चालू होणार आहे. 9:30 ते 10पर्यंत हा कार्यक्रम आटपेल. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आणि प्रमुख स्पर्धक म्हणून माननीय नामदार योगेशदादा कदम हे या ठिकाणी येणार आहेत आणि ते स्पर्धक म्हणून स्वतः उतरणार आहेत. हे विशेष बाब आहे, कारण का 13 तारखेच्या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आम्ही मान्यवरांना ज्यांना ज्यांना बोलवले आहे त्या प्रत्येक मान्यवराला आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला मान्यवर पण पाहिजेत आणि स्पर्धक म्हणून पण पाहिजेत. आणि आमच्या विनंतीला मान देऊन प्रत्येक मान्यवर हा आमचा स्पर्धक म्हणून या ठिकाणी लाभणार आहे. आमचं नियोजन झालं आहे, आम्ही तुमची वाट बघतोय, तुम्ही नक्की या, आम्ही तुमची सेवा करण्यास तत्पर आहोत.